नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
जय मातृभूमी यादगार व्यायाम शाळेच्या विकासासाठी आमदार समीर कुणावार यांच्या निधीतून 21 लक्ष संस्थेने व्यक्त केले आमदार कुणावार यांचे आभार. उडिया वस्तीतही 11 लाखाच्या निधीतून होणार सार्वजनिक शौचालय. आमदार कुणावार यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. 16 ऑगस्ट 2024 प्रभाग क्रमांक 12 येथील hinganghat शहरातील जय मातृभूमी यादगार मंडळ येथे आमदार समीर कुणावार यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत इमारत बांधकाम करण्यासाठी सुमारे 15 लक्ष रुपये निधी, इतर साहित्यासाठी 5 लक्ष रुपये तसेच बोरवेल करता 1 लाख रुपये असा एकूण 21 लाख रुपये निधी आमदार समीर कुणावार यांच्या वतीने देण्यात आला. काल स्वातंत्र्यदिनी या कामाचे लोकार्पण करण्यात आले. काल 15 रोजी जय मातृभूमी यादगार व्यायाम शाळेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात आमदार समीर कुणावार जाहीर आभार व्यक्त करत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, माजी नगरसेवक विनोद झाडे, माजी नगरसेवक प्रकाश राऊत, पत्रकार प्रदीप नागपूरकर इत्यादींसह यादगार मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, परिसरातील गणमान्य नागरिक उपस्थित होते. काल 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी प्रभाग क्रमांक 12 शास्त्री वार्ड परिसरातील उडिया झोपडपट्टी परिसरात सुमारे 11,17,000 निधीतून सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम करण्यात येत आहे. सदर ठिकाणी आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी आमदार समीर कुणावार यांच्यासह भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, माजी नगरसेवक विनोद झाडे, माजी नगरसेवक प्रकाश राऊत, शीतल चौधरी, प्रकाश लंके, पत्रकार प्रदीप नागपूरकर, शेख बब्बू, देवराव वाघ, प्रकाश मैंद, दिलीप थाटे, गजानन चौधरी, प्रशील बाभुळकर, राजू हस्ते, संजय बोकडे, प्रकाश धोटे, कंत्राटदार सागर मुंदडा इत्यादी मान्यवर पाहुणे तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.